श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराचे बदललेले रूप पाहण्यासाठी आणि विठ्ठलाचे पदस्पर्शन दर्शन घेण्यासाठी भाविकांनी पंढरीत गर्दी केली. दर्शनासाठी रांगेत थांबलेल्या भाविकांना सात ते आठ तासांचा वेळ लागला. विठ्ठलाचे पदस्पर्श दर्शन म्हणजेच देवाच्या पायाला स्पर्श करणे. हे दर्शन रविवारपासून सुरू झाले. रांगेतील पहिल्या भाविकाला फुले देऊन मंदिर समितीने स्वागत केले. रविवारी पहाटे पालकमंत्री चंद्रकांत पाटील, मंदिर समितीचे सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर, आमदार समाधान आवताडे, माजी आमदार प्रशांत परिचारक आणि दर्शन रांगेतील पहिले वारकरी बालाजी मुंडे यांच्या उपस्थितीत देवाची पहाटेची नित्यपूजा झाली. या महापूजेनंतरच पदस्पर्श दर्शनाला सुरुवात झाली. यावेळी वारकरी सांप्रदायिक प्रमुख महाराज मंडळीही उपस्थित होते. सत्याहत्तर दिवसानंतर पुन्हा पदस्पर्श दर्शन सुरू झाल्याने मंदिरामध्ये फुलांची आकर्षक सजावट करण्यात आली होती. मंदिरामध्ये पहाटेपासूनच भक्तांची गर्दी होती. पदस्पर्श दर्शनासाठी रात्रीपासूनच भाविकांच्या रांगा लागल्या होत्या. यामुळे दर्शनासाठी रांग दोन नंबरच्या पत्राशेडपर्यंत पोहोचली होती. दर्शन रांगेत थांबलेल्या भाविकांना सात ते नऊ तासानंतर विठ्ठलाचे दर्शन मिळून देखील भाविक आनंदी आणि समाधानी झाल्याचे दिसून आले.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.